नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. Zee Marathi वाहिनीवर एक नवी मालिका आपल्या भेटीला येत आहे, वीण दोघातली तुटेना. आणि कमाल कलाकार आहेत आणि मला असं वाटतं की आजीला बघून आपल्याला कळेल की किती कमाल कलाकार या मालिकेत आहेत. सुलभाताई आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे. कशा आहात?
नमस्कार, मी मस्त एकदम आणि ऊर्जा आणखीन जास्त, कारण आज प्रेस कॉन्फरन्स चालू आहे ना आमच्या येणाऱ्या मालिकेची, वीण दोघांतली तुटेना, झी मालिके झी चॅनलमध्ये, त्याच्यामुळे आणखीनच जास्तच जोर आला आहे.
आणि आता आपला जो कार्यक्रम पार पडला प्रेस कॉन्फरन्स, तेव्हा तुम्ही म्हणालात की मराठीत यायला खूप वेळ लागला आणि पहिली ही मराठी मालिका आहे. काय अनुभव आहे हा?
अनुभव तर खूपच चांगला. वेळ अशासाठी लागला की मी ऑलरेडी जेव्हा जेव्हा विचारलं होतं मराठी मालिकेसाठी तेव्हा काही ना काहीतरी ऑलरेडी करत होते. आणि मगाशी मी सांगितलं तसं 25 वर्ष शिकवत पण होते, त्याच्यामुळे खूप वेळ मी असं देऊ शकत नाही. हिंदी मालिका पण मी जेवढ्या करता आल्या, म्हणजे 40 वर्षापूर्वी जी मी पहिली हिंदी मालिका ये जो जिंदगी केली तेव्हासुद्धा मी शिकवत होते. त्याच्यामुळे कधी कधी मग माझ्या नंतर क्लोज घेतले जायचे, कधी कधी मी लेक्चर घेऊन यायची, मग त्यांची जीप बाहेर उभी असायची, मग मी पुन्हा शूटिंगला जायची, असं मी बरंच काय काय केलं. पण त्याच्यामुळे असं झालं की मला असं वेळ देता आला नाही, पण हा योग यायचा होता आणि योग आला आणि मला इतकं बरं वाटतं त्याच्यामुळे की उशिरा का होईना पण हा योग आला आहे झी बरोबर काम करण्याचा आणि मराठी मालिकेत काम करण्याचा.
पण मराठी मालिकेत जरी तुम्ही पहिल्यांदा काम करत असला तरी मराठी प्रेक्षकांसोबत तुमची वीण ऑलरेडी जुळलेली आहे. इतकं प्रेम तुम्हाला मिळालं आहे. पण तुम्ही म्हणालात की तुम्ही शिक्षिका होतात, तर असा काही एखादा किस्सा आहे का तुमच्या विद्यार्थ्याचा वगैरे, की तुम्ही अभिनेत्री आहात, तुम्हाला मालिकांमध्ये आम्ही पाहत असतो त्यामुळे?
ॲक्च्युली जेव्हा ॲडमिशन घ्यायला किंवा मुलं वर्गामध्ये जेव्हा यायची तेव्हा त्यांना, म्हणजे आधी तर मी शाळेत शिकवत होते, पण जास्त 20-21 वर्ष मी कॉलेजमध्ये शिकवलं. तर त्यांना जेव्हा ते यायचे तेव्हा त्यांना असं वाटायचं की अरे ह्याच, अरे इकडे कसं, म्हणजे त्यांनाच तो मेळ बसायचा नाही की ही ॲक्ट्रेस आहे की शिक्षिका आहे की काय. मग कधी कधी मुलं असा प्रयत्न करायची की मॅडम आपने जो you had acted in that serial ना, पण आपण ते असं ह्याच्यात घ्यायचं, कारण मी माझं ते क्षेत्र वेगळं होतं, हे क्षेत्र वेगळं होतं, त्याच्यामुळे त्याचा मी इथे कधी उपयोग केला नाही किंवा ह्याचा तिथे उपयोग केला नाही असं. आणि एक तर मला स्वतःबद्दल बोलण्याची नाही आहे तशी सवय की तुमच्याबद्दल, तुमच्या कामाबद्दल लोकांनी बोललं पाहिजे, तुम्ही स्वतः बोलण्यामध्ये काही त्याच्यात अर्थ नसतो, ते खरं बोलणं असतं लोकांचं. तर त्याच्यामुळे म्हणजे जेव्हा मुलं वगैरे किंवा विचारायची म्हणायचे हां असं जास्त मी त्याला हां हां म्हणा असं माझं असं आहे माझं असं असं काही नव्हतं. म्हणजे त्याच्यामुळे मला लोकांना कळलं होतं की ही तिथे वेगळी आहे. म्हणजे उलट मला म्हणायचं की मिस तिकडे तुम्ही कॉमेडी करता ना, आप कॉमेडी उधर करते, इधर तो आप बडी डिसिप्लिन और ये वो, मतलब no nonsense in the class, कॉरिडॉरमध्ये उगीच उभं राहून गप्पा नाही मारायच्या आणि वर्गात पण म्हणजे तुम्ही शांतपणे आम्हाला डील करता, पण तुम्ही म्हणजे असं करून देत नाही आम्हाला. म्हटलं मी तिथे कॉमेडी करते, तिथे माझी पात्र वेगळी असतात, तिथे माझं मी वेगळं, माझा रोल माझा वेगळा आहे तिथे, इथे माझा टीचरचा रोल आहे, तर इथे मी तुमच्यातलं माझं बॉन्ड टीचर आणि स्टुडंटचं असतं, पण चांगलं असायचं, अशी मजा असायची.
नक्कीच. आणि ताई, असं नेहमी म्हटलं जातं की age is just a number आणि आत्ताच म्हणालेत सुबोध सर की उड्या मारणारी आजी आहे ही खरं तर. पण कितीही झालं तरी थोडं वय झालंय, तर या वयात मालिका 12-12 तास शूटिंग करणं, स्वतःची काळजी घेऊन कसं शूट करताय?
ॲक्च्युली मी माझ्या कुटुंबाबरोबर राहते आणि घरामध्ये स्टाफ पण आहे. म्हणजे खरं सांगू का, मला असं मी खूप काही करते किंवा करायला लागते आणि माझ्या मर्जीने करते ना मी. त्यावेळेला केलं, नोकरी पण केली, हे पण सांभाळलं, सगळंच करत गेले म्हणजे. पण आता असं नाही आहे. आता मी मला आवडतं म्हणून. आणि त्यावेळेला सुद्धा माझं असं होतं, करताय ना तुम्ही, मग तुम्ही सिन्सिअरली करा, म्हणजे तुम्ही सगळं जीव पणाला लावून करा, कारण त्याच्यामध्ये दुसऱ्यांचा पैसा लागलेला असतो, त्याच्यामध्ये त्यांचा वेळ लागलेला असतो. तर तुम्हाला काही हक्क नाही मिळत कोणाला असं की तुम्ही आपलं काम करताय म्हणून करताय. आणि तसं मी कधीच नाही केलं, टीचिंगमध्ये पण नाही आणि ॲक्टिंगमध्ये पण नाही केलं. तर म्हणून मला असं वाटतं, आणि सगळ्यांनी खूप सहकार्य केलं मला, म्हणजे घरच्या लोकांचं तर सोडूनच द्या तुम्ही, पण माझ्या कॉलेजमधल्या लोकांनी पण मला खूप सहकार्य केलं. म्हणजे माझ्या मैत्रिणी काय करायच्या, माझी लेक्चरमध्ये गॅप नको म्हणून असं एकदम लाईनीमध्ये ठेवायच्या. मग मी सांगितलं ना, त्यांच्या जीपने मी राजकमलवरून अंधेरीला यायची, जीप थांबायची, मग मी परत लेक्चर घ्यायची, परत जायची. मग तिकडचे स्पॉट बॉय मला जेवण बांधून द्यायचे, ताई तुम्ही नसाल जेवायला. मग इकडच्या मैत्रिणी मला जेवण, सर पण, म्हणजे म्हणजे प्रत्येकाने मला इतकी मदत केली, प्रेक्षकांनी केली, माझ्या कॉलेजच्या स्टाफने केली, माझ्या मैत्रिणींनी, माझ्या घरातनी आणि प्रेक्षकांनी, सगळ्यांनीच मला इतकं प्रेम दिलं की मला असं वाटतं तिकडनं ते मला मिळाली काहीतरी ऊर्जा. आणि माझं काम मला आवडतं आणि नाही याचं मला असं वाटतं कोणी सांगितलं करायला, कोणी सांगितलं करायला, करतेच ना मग नीट करायचं. पण असं कधी झालं नाही की मला असं वाटलं अरे बापरे काय, कारण मला असं वाटतं if you तुम्हाला तुमचं काम आवडत असलं आणि तुम्ही खूप सिन्सिअर असलात ना, तर या सगळ्या गोष्टी होऊन जातात. मग ती कुठून तरी येते एनर्जी किंवा ऊर्जा तुम्ही म्हणता ते असं.
नक्कीच. तर मला वाटतं या मालिकेला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळेल, या आजीला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळू देत याच शुभेच्छा. Thank you so much.
नाही, आजीला नको, आमच्या पूर्ण मालिकेला, पूर्ण या चॅनेलला, ज्या ज्या लोकांची ह्यांच्यामध्ये ऑन स्क्रीन म्हणा किंवा ऑफ स्क्रीन म्हणा मेहनत झाले, ज्यांनी केले सिन्सिअरली, त्या सगळ्यांचं जे काम असेल त्यांना चीज होऊन दे, फळ मिळून दे त्याचं, आणि सगळं एक टोटॅलिटीमध्ये ही चांगली होऊन दे. कारण मी माझं असं नाही चालणार. इथे एक कुटुंब आहे, त्या कुटुंबातले प्रत्येक सदस्य जर आपलं काम चांगलं करतोय, स्पॉट बॉयपासून प्रोड्युसर्सपर्यंत सगळं ते तसंच होऊन दे आणि होईल याची माझी खात्री आहे. तुम्ही पण आम्हाला साथ द्या आणि द्याल अशी माझी खात्री आहे.
नक्कीच.
Thank you.
Thank you so much.